सोनं चांदीच्या दरात मोठी घसरण झालेली आहे. आठवडाभरात सोन्याच्या दरात चार हजारांची घसरण झाली आहे. चांदीही अडीच हजार रुपयांनी स्वस्त झाल्याचं कळतंय. सोनं पुन्हा एकदा एक लाखाच्या खाली आलेलं आहे. सुवर्णनगरी Jalgaon त सोन्याच्या दरात मोठी घसरण झाली असून सोनं पुन्हा एकदा एक लाखाच्या आत आलेलं आहे. आठवडाभरात सोनं प्रतितोळा चार हजार रुपयांनी स्वस्त झालंय, तर चांदीही अडीच हजार रुपयांनी स्वस्त झालेली आहे. Jalgaon सराफा बाजारात सोनं आता अठ्ठ्याण्णव हजार सातशे रुपयांवर आलंय, तर चांदीचे दर जीएसटी सह एक लाख चौदा हजारांवर आलेला आहे.
परत आता चा चार हजार रुपयाने आता कमी झालेले आहे. ऑफकोर्स ग्राहकांनी एक लाख दोन हजारचा भाव होता तेव्हाही सोनं घेतलं होतं, पण आता ग्राहकांना एक दिलासा भेटलेला आहे की सोन्याचा भाव जो खूप व्हॉलेटाईल झालेला आहे, एक लाखाच्या वरती गेला होता, आता कुठेतरी चार हजार रुपयांनी कमी झाल्यामुळे ग्राहकांमध्ये आनंदाचं वातावरण आहे.
आज इथे आल्यावर कळालं की सोन्याचे भाव कमी झालेले आहेत आणि अ, मुळात इथले दागिने आणि त्यांच्या डिझाईन्स हे मला फार आवडतात. आम्ही नेहमी इथूनच खरेदी करतो आणि आजही जे खरेदी केलं त्याने समाधानी आहे.
Zee twenty-four Taas.